मित्रांनो, समोर तुम्ही बघू शकता अखंड महाराष्ट्राचा लाडका दशम हिंद केसरी बकासूर मुंबईमध्ये दाखल झालेला आहे. आणि नक्कीच आज एक चांगला असं मैदान मुंबईला खासदार केसरी आणि बकासूरची एंट्री या मैदानामध्ये. पहिल्यांदाच मुंबईला तीन फेऱ्यामध्ये आपल्याला आपला दशम हिंद केसरी बकासूर असा पलताना दिसणार आहे. आणि नक्कीच आपले मोहिल शेठ त्यांच्याशी भेटलो आपण. आता वैभव दादांना विचारूया. वैभव दादा, नमस्कार.
नमस्कार.
सर्वात आधी मुंबईमध्ये स्वागत तुमचं.
धन्यवाद.
काय सांगेल मुंबईच्या प्रेक्षकांसाठी, जे बकासूरचे चाहते आहेत, कुठेतरी आज त्यांना बकासूर पलताना मुंबईमध्ये तीन फेऱ्यात पलताना दिसेल?
हो, काय होतं बाई, इकडच्या चाहत्यांना तिकडे तीन फेऱ्याच्या मैदानाला यायलाच नाही जमत नाही. त्यांना आज पहिल्यांदा बैल तीन फेऱ्यात पाहताना दिसत इकडे.
कधी आल्यात काय सांगाल?
आत्ता आलं तर अर्धा तास झाला.
डायरेक्ट इथं झाले का मैदानात?
हो, डायरेक्ट. हो.
आणि आल्या आल्या तुम्ही बघता आता गर्दी, जिथं जाणार तिथं गर्दी.
हो, नाही, इथं जास्त करून मुंबईमध्ये जास्त गर्दी होते बैलाला.
आता मागे एक मैदान झालं आपलं देसाई सावली मैदान.
हो.
बघा ना, चाहत्यांचा इतका जीव, त्याला एक चांदीची साखली पण म्हणून दिली.
हो, नाही, खूप जीव आहे गोट्यावर पण खूप भेटवस्तू आहे त्याला.
मला वाटतं सर्व बैलांना असंच प्रेम भेटावं, असं काय बोलणार?
हो, नाही, प्रत्येकांना प्रत्येकाचा नंदी आहे, प्रत्येकाच्या नंदीला प्रेम भेटतं का नाही.
या मैदानाविषयी काय बोलणार तुम्ही? बघितलं का मैदान?
हे मैदान करत नाही नाही का, आज इकडं बिंदोडचा मैदानचा शोक असून आज त्यांनी तीन फेऱ्याचं मैदान घाटावली पद्धत मुंबईमध्ये, मुंबईली पद्धत घाटावरती, सगळ्याकडे सगळे खेळ झाले पाहिजे तरच आनंद आहे खेळायला.
आणि कुठेतरी आपण सर्व गाडा मालक मिळून ना एक भाऊ भाऊ असं म्हणून खेळ खेळतात.
हो, सगळे मैत्रीपूर्ण, सगळे घरातले संबंध. आणि जसं बैलगाडा क्षेत्रात कसं आहे, आज मुंबईला झाली, पुण्याला आली, पण त्यांचे संबंध जर चांगले आले तर घरातले संबंध गत होतात.
आणि वैभव दादा, तुझ्या दावणीतला पण कुठला एक वासरू घडतंय, काय बोलणार?
हा, बबन बबन पळतोय आता चांगला.
चांगला पलतोय का? आता कुठं मैदानात राहिला का?
आता नाही गट काढतोय बैल, पण सेमीला काय होतंय, बैल पुरत नाही, थोडंफार 19-20 होतं.
बरोबर आहे. सचिन शेठ बद्दल काय बोलणार, कारण मुंबईचं नियोजन एक आपले त्यांच्या हातात असतंय.
हो, शेट नाही, मुंबईचं नियोजन शेटच करतात. आज 3 वर्ष आलं शेटच्या पण नावाने बैल पळतोय. आज शेटला बी अभिमान आहे की बकासूर म्हणलं तर शेट आणि शेट म्हणलं तर बकासूर, असं नाही मुंबईचं एक समीकरण आहे.
खरोखर. कुठेतरी बघा ना, एखाद्या कोण व्यक्तीने त्यांना एक नोट दिली होती, ते नेहमी ते आठवणीत ठेवले ते
हो, ते याला थारच्या मैदानात.
थारच्या मैदानाला. आता याच्या आधी आपला बकासूर कुठल्या मैदानामध्ये एक नंबरला किंवा गुलालात राहिला?
तो याच्या आधी आत्ता बैल कुठं राहिला रे? पाटणला.
पाटणला. तिथं पण चांगला पायरा होता.
हो.
आज मी तुम्हाला पायऱ्यांना विचारणार, कारण आता थोड्या टायमानं सर्वांना पाहायला मिळलंच.
हो हो.
कितव्या गटात पडणार आहे ते सांगा खाली.
काय दोन चिट्ट्या आहेत आता, बघू कुठं पळायचे, पायऱ्याच्या बी दोन चिट्ट्या आहेत, बघू आता कुठं सारखा.
बरोबर आहे. आता मोहिल दादाची मी मुलाखत घेतली, ते सांगू नाही शकत बोलतोय, कारण कुठल्या पण गटामध्ये निघू शकते.
हा, कारण काय होतंय, जसं गाड्या बघून तसं नाही का, तो सुईचा तास बैलांना भेटला बाय.
बरोबर आहे. आणि भरपूर सारी मंडळी आता व्हिडिओ बघून येणार आहेत, त्यांच्यासाठी काय बोलशील बकासूरला पाहण्यासाठी?
नाही, ते आनंद आहे सगळ्यांना, सगळ्यांना आज बैल बघायला भेटेल. फक्त प्रेक्षकांना एवढीच एक विनंती आहे, बैलाला फक्त आराम करू द्या, तुमचा बैल तुम्हाला नाराज करू शकत नाही.
बरोबर आहे, धन्यवाद.
धन्यवाद.
बघा मित्रांनो, चांगला असं माहिती दिली वैभव दादांनी आणि आपले मोहिल शेठ त्यांनी पण थोडीशी माहिती दिली. आणि बकासूर आला म्हणजे तुम्ही बघू शकता चाहत्यांची त्याच्या गर्दी. आणि बघा किती शांत स्वभाव असा बसलाय की कुणी असं चाहत्यांनी पण त्याला जास्त त्रास नका देऊ. कुठेतरी पलायचं असतं. आता एक मोठा प्रवास करून इथे आलेला आहे डायरेक्ट मैदानामध्ये. तर मित्रांनो, बकासूर कितव्या गटात पळणार आहे नक्कीच आपल्याला दोन चिठ्ठ्या आहेत, त्या माहिती पडतील थोड्या टायमामध्ये. आणि जसं तुम्हाला सांगितलं वैभवदादांनी एक चांगला असं नियोजन केलं आहे, त्याच्यासाठी त्याला प्रेम द्या. आणि आज नक्कीच सर्वांनी आपल्या बकासूरला आजच्या मैदानासाठी शुभेच्छा द्या गुलालासाठी. धन्यवाद. रणजित सर नमस्कार.
नमस्ते.
काय सांगाल, आज सर्वात आधी मुंबईमध्ये मोहिल शेठ आणि तुमचं दोघांचं स्वागत आहे. तसंच आपला दशम हिंद केसरी बकासूर पण मैदानामध्ये आलेला आहे. या मैदानाच्या विशेष काय बोलाल?
मैदान गेलं वर्षी चांगलं झालं होतं. यंदा या वर्षी मैदान घेतलंय मुंबईमध्ये. चालू सीझनमधलं पहिलं मैदान आहे ते. तीन फेऱ्यात मैदान होतंय, त्याच्यात आम्ही सुद्धा आवर्जून आलोय.
आणि मला वाटतं समालोचक म्हणून आपण नसेल येते ना?
आहे सगळेच आम्ही.
तुम्ही सर्वजण आहेत का?
हो.
म्हणजे कुठेतरी मला वाटतं मुंबईकरांना एक चांगली एक बोली भाषा आज या मुंबईमध्ये पाहायला मिळेल.
हा, आमची तुम्हाला ऐकायला मिळालं.
बरोबर आहे, बरोबर. मोहिल शेठ, तुम्ही काय बोलाल मैदानाविषयी?
नाही, एक नंबर मैदान.
आणि आज आपला दशम हिंद केसरी बकासूर मुंबईमध्ये दाखल झालेला आहे, त्याच्या चाहत्यांसाठी काय बोलाल?
आणि आला सर्वांच्या प्रेमासाठी बकासूरकडे पाहायला.
बरोबर आहे. कितव्या गटात पडणार आहे काय सांगाल का?
नाही सांगता येत.
अजून म्हणजे ठरवलं नाही कुठल्या गटात पडणार.
हो.
चालेल, शुभेच्छा असतील तुम्हाला.
धन्यवाद.
चालेल सर.